Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे पाचोरा Bhadgaon रस्त्यावर नव्यानेच सुरू होणार असलेले जितेंद्र पवार यांचे मालकीचे प्रणव सुपर शॉपीचे शुभारंभाच्या 4 दिवसांपूर्वीच 2 ते 3 अज्ञातांनी आज दिनांक 12 जून बुधवार रोजी सकाळी 5 वाजेच्या सुमारास दुकानाचे शटर वाकवून आत घुसले व दुकानातील 10 ते 15 हजारांचा माल व CCTVचा DVR घेऊन तेथून पसार झाले. तेथून पुढे चाळीसगाव रोडलगत असलेल्या शाकंबरी इलेक्ट्रॉनिक या दुकानाचे कुलूप तोडले. मात्र तेथे त्यांना कुणाची तरी चाहूल लागली असता तेथून त्यांनी पळ काढला. ही सर्व घटना आज सकाळी उघडकीस आली असता सुपर शॉपीचे मालक जितेंद्र पवार यांनी या घटनेची माहिती Bhadgaon पोलीस स्टेशनला दिली. Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व पुढील कारवाईस त्यांनी सुरुवात केली. तसेच कजगाव परिसरातील नागरिकांना जागरूक राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. परिसरात वारंवार होणाऱ्या चोरींना आळा बसण्यासाठी रात्रीच्या वेळी पोलीस बंदोबस्तात वाढ करू असे आश्वासन दिले. यावेळी Bhadgaon पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार राजेंद्र पाटील, चबुलाल नागरे, पोलीस नाईक नरेंद्र विस्पुते हे पुढील तपास करीत आहे. यावेळी कजगाव गावाचे सरपंच रघुनाथ महाजन, व्यापारी प्रमोद ललवानी, बबलू नाना हे उपस्थित होते.
कजगाव या परिसरात वारंवार चोऱ्याच्या घटना होत राहतात, त्याबद्दल आपण जनतेला काय सूचना देणार आहेत सर?
कजगाव हे चाळीसगाव ते पाचोरा हा ज्या रस्त्यावरचं महत्त्वाचं गाव आहे. या ठिकाणाला सर्व ठिकाणचे लोक इथं नागरिक येत असतात आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आहे की हे नागरिक जे येत आहेत, नागरिक नेमके कशासाठी येतात यातला तो गुह्य समजत नाही. आणि इथल्या कजगावच्या प्रॉपर लोकांचं जे काही व्यापारी वर्ग आहे यांचं सर्वांचं एक महत्त्वाचं यामध्ये भूमिका आहे की आपल्याकडे कोणता माणूस कोणता संशयित आहे किंवा काय या बाबतीमध्ये बारकाईने पाहणं गरजेचं आहे. तसेच आता माझ्याबरोबर गावचे सरपंच आहेत, पत्रकार बंधू आहेत, त्यांच्याशी आता आमची चर्चा झाली. या विषयावरती मी सर्वांना एक आव्हान करू इच्छितो. इथले जे व्यापारी वर्ग आहेत, व्यापारी बंधूंना, सराफ बाजारच्या सर्व ज्वेलर्सला, सराफा असोसिएशनला एक माझी कळकळीची विनंती आहे की आपण एक कॅमेरा हा जो आहे आपल्या व्यवसायासाठी आपण बसवलेला आहेच, पण एक कॅमेरा हा रस्त्याच्या दिशेने लावा, ज्या योगे आपल्याला तिथं ज्या संशयितांची आपल्याला मुवमेंट आपल्याला समजेल. तसेच आता इथं ग्रामपंचायतीचे सरपंच महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांनासुद्धा मी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कजगावच्या महत्त्वाच्या ठिकाणाला सर्व ठिकाणाला CCTV कॅमेरे बसवण्याबाबत विनंती केलेली आहे. या उपरही माझं अजून एक सर्वांना विनंती आहे, कळकळीचं आव्हान आहे की आपण जर इथं ग्राम सुरक्षा दलाची स्थापना केली, यंगस्टर जो यंग ग्रुप आहे, यंगस्टर ग्रुप आहे, यांना जर त्या माध्यमातून थोडा वेळपर्यंत, आता आम्ही पोलीस दररोजचे या ठिकाणी आमचे 3 चक्कर होतात, रात्रीसुद्धा मी स्वतः ड्युटीवरती होतो, मी स्वतः चक्कर मारून गेलो. आपल्याला मी त्यांना CCTV फुटेजची आपल्या आमच्या व्हॉट्सअपवरती त्यांना फोटो पण त्यांनी बघितलेले आहेत. तरीसुद्धा काय होतं की नेमका चोराला चोरी नेमकी कधी करायची आहे हे काही तो ठरवून करत नाही आहे. ज्यावेळेस पोलिसांचं अस्तित्व नसतं, नागरिकांचं अस्तित्व त्या दरम्यानमध्ये करत असतो. जर आपण ग्राम सुरक्षा दल या ठिकाणाला स्थापन केलं तर आमच्या माध्यमातून, ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून आपण त्या सर्वांवरती अंकुश ठेवू शकतो, असं माझं मत आहे.
धन्यवाद सर.